एस टी पीचं टेंडर निघालं. मुंबई शहरामध्ये नदी नाल्यातून वाहणारा सगळा जो गाळ आहे तो समुद्रामध्ये directly without being treated discharge होतो.
हम्म.
त्यामुळे मुंबई शहरामध्ये पंचवीस वर्षात एस टी पी प्लांट नाही लावू शकले. त्या एस टी पीचं टेंडर महापालिकेच्या गेल्या तीन वर्षाच्या ऍडमिनिस्ट्रेटरच्या त्या कालावधीमध्ये देण्यात आलं.
तर मधल्या काळात वर वरळीला जो एस टी पीचा प्रकल्प लागला तो काय होता?
नाही, मुंबई शहरामध्ये सात एस टी पी प्रोजेक्ट हे प्रलंबित होते, हे प्रपोज्ड होते आणि त्या सात एस टी पी प्रोजेक्टसाठी नॅशनल ग्रीन ट्रिब्युनलनी हे आदेश दिले होते.
बर हम्म.
त्याचे डिस्चार्ज स्टँडर्ड जे ठरले नव्हते.
बरं.
देवेंद्रजी मुख्यमंत्री असताना त्यांनी दिल्लीत जाऊन डिस्चार्ज स्टँडर्ड्सचा डिफायनेशन करून डिफाईन करून त्याच्यानंतर गेल्या तीन चार वर्षाच्या कालावधीमध्ये कॉर्पोरेशनला ती सगळी प्रक्रिया सुटसुटीत करून दिली आणि टेंडर काढायला काढायला सांगितलं. आणि त्यामुळे जे इतक्या वर्षापासून जे एस टी पी प्लांट प्रलंबित होते ते गेल्या तीन वर्षामध्ये टेंडर देण्याचं काम हे कॉर्पोरेशनने केलं.
गुड. दोन हजार पाचचा जो मुंबई पाण्यात बुडाली, अत्यंत मोठ्या स्वरूपात पाऊस झाला, मुंबई पाण्यात बुडाली आणि त्यानंतर मग मुंबईचा प्रश्न आवासून समोर आले, देशासमोर पण आले आणि त्यानंतर अनेक प्रकल्प हाती घेण्यात आले, पण ते पूर्णत्वाला आले नाही. निश्चितपणे जे काम होणं अपेक्षित होतं ते पूर्णत्वाला आलं नाही, हे तर आपण मान्य केलं पाहिजे. मधल्या काळामध्ये सत्तेत भाजप सत्तेत आल्यानंतर दोन हजार चौदा नंतर मुंबईमध्ये सर्वात मोठा बदल जो दिसला तो इन्फ्रास्ट्रक्चरचा दिसला आणि त्यासाठी भाजपला क्रेडिट दिलं पाहिजे, अगदी मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीसांनाही.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.